KYC केली तरीही या लाडक्या बहिणींना मिळणार नाही पंधराशे रुपये. तर या नेमके कारण काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर KYC करण्याची अंतिम मुदत लाडक्या बहिणीसाठी एकतीस डिसेंबर ही होती. तर एकतीस डिसेंबर आता उलटून गेलेले आहे. तर ज्या महिलांनी KYC केली नाही त्यांचा तर आता लाभ बंद होणारच आहे, परंतु ज्या महिलांनी KYC केलेली आहे त्यांचाही लाभ बंद होणार नाही. त्याचे कारण म्हणजे ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांची त्या महिलांचे लाभ आता बंद होणार आहेत. यासोबतच ज्या महिलांचे वय पासष्ट वर्षापेक्षा आता जास्त झालेलं आहे त्या महिलांचा देखील लाभ बंद होणार आहे. आणि ज्या महिलांकडे चारचाकी वाहने आहेत, म्हणजे त्यांच्या नवऱ्यांच्या नावावरती देखील असतील, तर त्यांचाही लाभ आता बंद होणार आहे. आणि एका घरात दोनपेक्षा जास्त महिला असतील तर त्यांचाही लाभ आता बंद होणार आहे. तर KYC करूनही या महिलांचे लाभ आता बंद होणार आहे.